शक्तिपीठाचा मार्ग बदलवू नका भिडे गुरुजींची भेट घेऊन सरकारकडे हस्तक्षेपाची मागणी नुकताच जाहीर करण्यात आलेल्या शक्तीपीठाच्या नवीन मार्गाला सांगली कोल्हापूर आणि सोलापूर भागातील शेतकऱ्यांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे वाळवाया मार्गे थेट कोकणात नेण्यात आलेला हा नवीन मार्ग कोणत्याही देवस्थानाला जोडत नसल्याने शक्तिपीठाचा मूळ उद्देशच बाजूला पडत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे त्यामुळे हा मार्ग रद्द करून शक्तीपीठाचा मार्ग पूर्वीप्रमाणेच ठेवावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे या मागणीसाठी सांगली कोल्हापूर आणि सोलापूर भागातील शेतकऱ्यांनी भेडे गुरुजी यांच्या निवासस्थानी भेट घेतली यावेळी शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन या प्रकरणात पुढाकार घ्यावा अशी विनंती केली शक्तीपीठाचा जुना मार्गच योग्य असून तोच कायम ठेवावा अशी भूमिका त्यांनी मांडली भेटीदरम्यान भेडे गुरुजी यांनीही शेतकऱ्यांच्या भूमिकेला सकारात्मक प्रतिसाद देत शासन स्तरावर बैठक घेऊन चर्चा केली जाईल आणि नवीन मार्ग रद्द करण्याची मागणी करण्यात येईल असे आश्वासन दिले यावेळी शशिकांत मोरे रामचंद्र मोरे आटपाडी रुचिला पांडार पाटील चंद्रकांत माने महावीर पाटील वासंती हराळे कोल्हापूर दादासो जाधव प्रवीण चौगुले सोलापूर भाऊसाहेब लांडे भीमराव तोडकर मणे राजुरी अभिजित कोळी विजय पाटील किरण पाटील दिलीप पाटील अरुण मोहिते यांच्यासह इतर अनेक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टो लोकांचा या शक्तीपीठासाठी समर्थन आहे यांच्या सह्या ह्या सह्यानिशी पत्र आपण जिल्हाधिकारी असू देत प्रांत असू देत दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि एम एस आर डी सी जे मुंबईला त्यांचं ऑफिस आहे तिथं जाऊन बरीच वेळेला आणि दोन तीन वेळेला जाऊन तिथं त्यांच्याशी चर्चा केली आणि आपल्या सांगली जिल्ह्यात पासून जवळच आपल्या सांगली भागापर्यंत जे चार ते पाच आमदार आहेत सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकन दादांना आम्ही भेटलो त्या ठिकाणी त्यांच्या फार्मासा मेरजेत भेटलो मागे एक तरी उद्या दुपारी दोन बस उद्या दोन रश कामासाठी मी भेट झालो दुपारी तर आता काय झालंय

टक्के लोकांचं समर्थनार्थ आम्ही या शक्तीपीठासाठी एकत्र इथं आलेलो आहोत आपल्या सांगलीचे शिवप्रतिष्ठानचे गुरु भिडे गुरुजींच्याकडे आम्ही ह्या समर्थनार्थ निवेदन देण्यासाठी आम्ही इथं एकत्र आ जवळजवळ दीडशे ते दोनशे बाधित शेतकरी या ठिकाणी आलेलो आहोत त्यांच्याच बोलण्यानं किंवा एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी आम्ही मनेराजुरी असू दे कोल्हापूर असू दे नागाव मतकुनकी सांगलीवाडी बुधगाव पद्माळ करनाळ सांगलीवाडी आणि काही आटपाडीचे कोल्हापूरचे आणि सोलापूरचे हे सगळेजण आम्ही काही दिवसापूर्वी गुरुजींच्याकडं निवेदन देऊन घेऊन आलेलो होतो त्याद्वारे गुरुजींनी आदरणीय आपल्या मु महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना ते निवेदनाद्वारे त्यांनी ते, ते समर्थनार्थ निवेदन त्यांनी फडणवीस साहेबांना दिलेलं आहे ती सांगली आ, या कोल्हापूरच्या आमच्या ताई, पाटील पाटीलताई आमच्या आटपाडीचे शशिकांत मोरेदादा सोलापूरची काही मंडळी आणि सांगली भागात सांगलीवाडीतून आमच्या सांगलीवाडीचे नगरसेवक दादा कोळी या ठिकाणी फार मोठ्या ताकदीनं आमच्या पाठीमाग आहेत आणि ह्या गुरुजींच्या पाठिंब्यावर आणि लोकांच्या बाधित शेतकऱ्यांच्या समर्थनार्थच हा द्रुत शेत हा द्रुतगती मार्ग जुन्या रेखांकना प्रमाणच होईल आज आटपाडीपासून कोल्हापूरपर्यंतचे शेतकरी शक्तीपीठ महामार्गाला समर्थनार्थ आज परमपूज्य भिडे गुरुजी यांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे आणि नव्वद टक्के शेतकऱ्यांचा या महामार्गाला पाठिंबा आहे त्या माध्यमातून आम्ही गुरुजींना आज भेटलो उद्या पुसेसावळी येथे मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याबरोबर गुरुजींनी त्यांची वेळ घेऊन आम्हाला बोलवलेला आहे आणि येत्या पाच ते सात दिवसात मुख्यमंत्री साहेबांच्या बरोबर मुंबईत आम्ही बसून त्या शक्तीपीठला सर्व नव्वद टक्के शेतकऱ्यांचा समर्थन आहे हे सांगून आम्ही हा मार्ग जसाच्या तसा जसा होता आधीचा त्या पद्धतीने होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आज आम्ही शक्तीपीठ बाधित सगळी शेतकरी सोलापूर सांगली आणि कोल्हापूर तीन जिल्ह्यातले एकत्र येऊन माननीय बेडेगुरुजी सरांना भेटलो इथे येऊन आणि शक्तीपीठ महामार्ग मूळ कार्यक्रमाप्रमाणे व्हावा असं आमचं सर्व शेतकऱ्यांचं मत आहे आणि जुन्या कार्यक्रम कार्यक्रमाप्रमाणे व्हावा नव्वद टक्के शेतकऱ्यांचं समर्थन आहे जुन्या कार्यक्रमावर व्हावा म्हणून तर फडणवीस साहेबांनी या अलायमेंटचा विचार करून शक्तीपीठ महामार्ग जुन्या आले कार्यक्रमाप्रमाणेच करावा अशी विनंती करतो नमस्कार मी कोल्हापूर जिल्ह्यातून शेतकरी समर्थक आहे तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो आभास दाखवला होता की शेतकऱ्यांचा विरोध आहे तर शेतकऱ्यांचा कुठलाही विरोध नाही तर नव्वद टक्के शेतकऱ्यांचं समर्थन असून मूळ आरेखनाप्रमाणेच शक्तीपीठ महामार्ग व्हावा म्हणून आम्ही भिडे गुरुजींना निवेदन देण्यात आले होते